प्रक्षोभक विधान करणाऱ्या आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्यासाठी मुस्लिम बांधवांच्या वतीने नेर पोलीस स्टेशन ठाणेदारमार्फत राज्यपालांना निवेदन. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक सहा सप्टेंबरला सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार अहमदनगर येथे मोर्चामध्ये भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी प्रक्षोभक भाषण करून मुस्लिम समाजाची भावना दुखावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आमदार नितेश राणे यांनी आपल्या भाषणादरम्यान अश्लील भाषा वापरल्याचे तसेच धार्मिक स्थळामध्ये घुसून मारण्याची धमकी दिल्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. या प्रकरणी भाजपा आमदार नितेश राणे यांच्यावर कारवाई करण्यासाठी नेर पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्यामार्फत राज्यपाल यांना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी नझीर राही, जफर खान, बासित खान, शारिक हुसेन, मोहम्मद फारूक, मोहम्मद रफीक, नासिर का पठाण, साजिद खान, मोहसिन खान यांच्यासह अनेकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या होत्या.